पुन्हा रोल. वंदे मातरम हे गीत बंकिमचंद्र चट्टोपाध्याय यांनी लिहिलं, त्याला 150 वर्ष ही 7 नोव्हेंबरला पूर्ण होत आहेत आणि त्यामुळे या गीताचा गौरव सोहळा हा पुढच्या पिढ्यांपर्यंत गेला पाहिजे, याचा गौरव पुढच्या पिढ्यांनीही केला पाहिजे. या उद्देशानं भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून देशभरामध्ये उद्या 150 ठिकाणी कार्यक्रम संपन्न होत आहेत. पैकी महाराष्ट्रामध्ये नागपूर, अकोला, ठाणे, पुणे, अहिल्यानगर, कराड, जळगाव, धुळे, छत्रपती संभाजीनगर आणि रायगड जिल्ह्यामध्ये पनवेल अशा 10 ठिकाणी हा कार्यक्रम संपन्न होतोय. या कार्यक्रमासाठी सन्माननीय वनमंत्री गणेशजी नाईक साहेब हे उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबरीनं प्रसिद्ध राष्ट्रविचाराचे प्रणेते शरदजी पोंक्षे हे या ठिकाणी वंदे मातरम या गीताविषयी आणि वंदे मातरम या गीताच्या पार्श्वभूमीविषयी हे मार्गदर्शन करणार आहेत. 7 नोव्हेंबरला बाठिया शाळेच्या मैदानावरती सायंकाळी 4 वाजता हा कार्यक्रम संपन्न होतोय आणि या कार्यक्रमाला हजारो विद्यार्थी, नागरिक, देशप्रेमी नागरिक तसंच विविध संस्था, संघटना, राष्ट्रप्रेमी संघटना यांचं प्रतिनिधित्व करणाऱ्या व्यक्ती त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. माझी आपल्याला विनंती आहे, आपणही या कार्यक्रमाला उपस्थित राहावं. आपल्या सर्वांना विनंती आहे, जास्तीत जास्त लोकांपर्यंत या कार्यक्रमाची माहिती पोहोचवावी.